हाय हॅलो, मी सोनाली. तर माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलेलं वांग, तर म्हणजे मसाला वांग. तर त्या वांग्यासाठी आपल्याला अगोदर वांग्याचा मसाला तयार करायचा आहे. तर यासाठी इथे घेतलेला आहे मी लसूण, अद्रक, टोमॅटो पेस्ट, कोथिंबीर, वांगी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत आणि नंतर धना पावडर, जिरा पावडर, घरचा काळा मसाला, नंतर शेंगदाण्याचा थोडासा कूट आणि खोबऱ्याची थोडीशी पेस्ट. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर सुरुवातीला आपल्याला एका ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे तुमच्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धनाची पावडर टाकायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं काळं तिखट ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे मसाला बनवताना त्याच्यामध्ये, आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे सगळं आणि हळद पण ॲड करायची याच्यामध्ये. आता हा मसाला आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे, ह्याचं सारण हे केलेलं. आता हे सारण अशा प्रकारे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आणि सगळे वांग्याची भरून घ्यायची आणि नंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची. इथं आपण वांग्यामध्ये सर्व मसाला भरून घेतलेला आहे. तर आता आपण इथं फोडणीमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये टाकून घ्यायचे मोहरी, त्याच्यानंतर जिरे, मोहरी तडतडून झाल्यानंतर जिरे टाकलेत. त्याच्यानंतर टाकायचंय ही जी काय आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे, कांदा, लसूण, टोमॅटो, ती पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला.
आणि आता ही पेस्ट थोड्या वेळ व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, याला हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे धना पावडर आणि तिखट. तिखट आपण मसाला करताना वापरले, त्यामुळे ह्याच्यात थोडंसं तिखट टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत थोडासा मटन मसाला. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण आणि ह्याला चांगली वाफ द्यायची आणि त्याच्यानंतर हे वांग आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर आता थोडीशी कोथिंबीर ऍड करून घ्यायची आपल्याला. थोडंसं पाणी ओतायचंय, म्हणजे व्यवस्थित तडका बसेल. सगळा मसाला आपण तयार केलेला आहे त्याला. आता इथं आपली ग्रेव्ही व्यवस्थित शिजून निघलेली आहे. तर आता ग्रेव्हीमध्ये आपण टाकायचं आहे हे जे काही मसाला भरलेला आहे याच्यामध्ये, हे सगळं वांग ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपण आणि ह्याला मिक्स करून परत वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि 5-6 मिनिटं चांगली वाफ द्यायची. त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल तर पाणी, ग्रेव्ही करायची आहे म्हटल्यानंतर थोडंसं पाणी तुम्ही ओतू शकता. आणि ताट झाकून द्यायचं, 4 मिनिटं वाफ द्यायची आणि तयार झालेली आहे आपली वांग्याचं भरलेलं वांग, मसाला वांग. तर बाय, भेटू उद्याच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये. Thank you.